नमस्कार. आजची सुरुवात एका खूपच धक्कादायक बातमीने करूया. रशियातून आलेली एक महिला तिच्या दोन लहान मुलींसोबत तब्बल 2 वर्ष गोकर्णजवळ एका गुहेत राहत होती. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून हे सगळे तपशील समोर आले आहेत.
हो, बातमी खरंच अविश्वसनीय आहे. 2 वर्ष गुहेत.
आज आपण याच माहितीच्या आधारे या प्रकरणाची जरा सविस्तर चर्चा करूया. म्हणजे ही महिला नक्की कोण आहे, तिने इतका टोकाचा निर्णय का घेतला असावा आणि आता पुढे काय झालंय यात.
नक्की. तर मिळालेल्या माहितीनुसार असं दिसतंय की ही महिला मूळची योगा प्रशिक्षक आहे.
अच्छा, योगा प्रशिक्षक.
हो, आणि ती भारतात आली होती अध्यात्माच्या शोधात. तिला गोकर्ण हे ठिकाण खूप आवडलं होतं म्हणे.
ठीक आहे, अध्यात्माचा शोध, शांत जागेची ओढ, गोकर्ण त्यासाठी चांगलं ठिकाण आहे हे समजू शकतं. पण म्हणून थेट गुहेत राहायला जाणं?
बरोबर, हाच तर यातला धक्कादायक भाग आहे.
म्हणजे केवळ आवडलं म्हणून कोणी इतकं टोकाचं पाऊल उचलतं का? विशेषतः दोन लहान मुली असताना?
नाही, अर्थातच नाही. यात आणखी एक महत्वाची बाजू आहे जी समोर आली आहे. तिच्याकडे म्हणजे गोकर्णात घर घेण्यासाठी किंवा साधं भाड्याने राहायला सुद्धा पुरेसे पैसे नव्हते असं कळतंय.
अरे देवा, म्हणजे आर्थिक अडचण होती.
हो, अशी शक्यता आहे की या आर्थिक अडचणीमुळेच तिला हा, काय म्हणतात त्याला, टोकाचा मार्ग स्वीकारावा लागला असेल.
म्हणजे आध्यात्मिक ओढ आणि दुसरीकडे पैशांची चणचण, या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या म्हणायच्या.
अगदी. तरीही दोन लहान मुलांसोबत गुहेत राहण्याचा निर्णय घेणं हे म्हणजे
धक्कादायकच आहे. तिथली परिस्थिती कशी असेल, म्हणजे गुहेत राहायचं तर?
हो, तेच तर. तिथे वीज नव्हती, पाण्याची सोय नव्हती, काहीच नाही.
मग कसं?
तिने जंगलामध्ये जी काही साधनं उपलब्ध होती त्यांचा वापर करून तिथे राहण्याची सोय केली होती.
स्वतःहून सगळं?
हो, आणि हे सगळं 2 वर्ष चाललं. विचार करा.
2 वर्ष वीज नाही, पाणी नाही, लहान मुलांना घेऊन. हे खरंच अविश्वसनीय वाटतंय. त्यांच्या आरोग्याचं काय झालं असेल, मानसिक स्थिती काय असेल त्यांची, कल्पना करणंही कठीण आहे.
खरं आहे.
आणि इतका काळ हे कोणाच्या लक्षात नाही आलं, म्हणजे आसपासच्या लोकांना?
नाही, तसं नाही. अखेरीस काही स्थानिक लोकांच्या हे लक्षात आलं, त्यांना शंका आली.
बरं, मग?
मग त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी मग लगेच कारवाई केली. त्या महिलेची आणि तिच्या दोन्ही मुलींची तिथून सुटका करण्यात आली.
अच्छा, म्हणजे सुटका झालीये त्यांची? त्या सुरक्षित आहेत आता? कुठे आहेत त्या?
हो, सध्या तरी त्या एका सुरक्षित ठिकाणी आहेत. काळजी घेतली जात आहे त्यांची.
आणि पोलीस काय करत आहेत, म्हणजे चौकशी वगैरे?
हो, नक्कीच. पोलीस त्यांच्या व्हिसा आणि इतर कागदपत्रांची तपासणी करत आहेत. त्या इथे नक्की कोणत्या कारणासाठी आल्या होत्या, कशा राहत होत्या, या सगळ्याचा आता सखोल तपास सुरू आहे.
हम्म.
या सगळ्या माहितीतून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होतीये की कधीकधी आदर्शवाद किंवा अध्यात्माचा ध्यास माणसाला अनपेक्षित आणि खूप कठीण परिस्थितीत नेऊ शकतो.
बरोबर.
भारतात शांततेच्या शोधात किंवा अध्यात्मासाठी अनेक परदेशी नागरिक येतात, पण असा अनुभव हा खरंच खूप वेगळा आहे, क्वचितच ऐकायला मिळतो.
अगदी. आणि ही घटना एका मोठ्या प्रश्नाकडे आपले लक्ष वेधते, नाही का?
हं?
की आपले आदर्श किंवा आपली आध्यात्मिक ध्येय गाठण्यासाठी एखादी व्यक्ती किती टोकाची भूमिका घेऊ शकते?
बरोबर.
आणि अशा परिस्थितीत मग तो आदर्शवाद, व्यवहारातल्या गोष्टी आणि जगण्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, यांच्यामध्ये नेमका कसा संघर्ष निर्माण होतो, यावर नक्कीच विचार करायला हवा असं वाटतं.
हो.